शिरूर तालुक्यातील पिंपरखेडे येथील अवघ्या 5.5 वर्षाची चिमुरडी शिवण्या शैलेश बोंबे हिचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना हृदय पिळवटून टाकणारी असल्याची भावना राज्याचे माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी व्यक्त केली आहे. वळसे यांनी आज मंचर येथे जाऊन या कुटुंबियांची भेट घेतली आणि सांत्वनसुद्धा केलं आहे. यासोबतच त्यांनी प्रशासनाशी चर्चासुद्धा केली आहे. या घटनेनंतर वळसे पाटील यांनी उत्तर पुणे जिल्ह्यातील तसेच राज्यातील बिबट मानव संघर्षावर नियंत्रण मिळवण्यासाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्याची घोषणा केली आहे. यातून सुमारे 200 पिंजऱ्यांची व्यवस्था, आवश्यक मनुष्यबळ आणि सुरक्षात्मक उपाययोजना राबवण्यात जाणार असल्याची माहिती वळसे पाटील यांनी शिरूर तालुक्यातील मलठण येथे एका जाहीर कार्यक्रमात बोलताना सांगितलंय. तसेच वन विभागाला तातडीने कार्यवाहीसाठी सक्त निर्देश दिले असून शाश्वत तोडगा म्हणून बिबट्या नसबंदी कायदा आणण्यासाठी राज्य सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. या विषयावर वळसे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा करून पुढाकारही घेतला आहे. दरम्यान पकडलेले बिबटे याच परिसरात सोडले जात असल्यानं नवीन पिंजरे घेऊन हा प्रश्न सुटणार आहे का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय.
उद्या 2 कोटी रुपये याच्यासाठी मंजूर करतो आणि हे 200 पिंजरे या भागातल्या लोकांच्यासाठी किंवा जिथं जिथं गरज आहे, मग ते नगर जिल्ह्यात पण आहेत, बाजूच्या जिल्ह्यात पण आहेत, तर त्याच्यासाठी व्यवस्था करतो. आणि खरा याच्यावर उपाय एक आहे की नुसते पिंजरे लावले आणि बिबट्या सापडला तो सोडून दिला म्हणजे तो गेला असं नाही, तो परत येणार. म्हणून सगळ्यात महत्वाचा विषय जो आहे ते त्या बिबट्यांची नसबंदी करणं गरजेचं आहे. आणि ही नसबंदी झाल्याशिवाय आजच्या कायद्यामध्ये बिबट्यांची नसबंदी करण्याची तरतूद नाही. त्याबाबतचा एक प्रस्ताव केंद्र सरकारकडे गेलेला आहे. खरं तर भीमाशंकर कारखान्याच्या माध्यमातून आपण हायकोर्टामध्ये एक याचिका सुद्धा दाखल केलेली आहे की या बिबट्यांची नसबंदी करण्यासाठी तुम्ही सरकारला आदेश द्या, कायद्यात दुरुस्ती करायचे आदेश द्या, परंतु ती केस काही अजून बोर्डावर येत नाही. आणि मग शेवटचा उपाय म्हणजे मग मी अजितदादांशी बोललो. अजितदादांना सांगितलं की हा एकदम तातडीचा विषय आहे, तुम्ही याची तातडीने मीटिंग बोलवा. उद्याच्या मंगळवारी त्यांनी याची मीटिंग बोलावलेली पुण्यामध्ये आणि या बिबट्यांच्या प्रश्नावर कायमस्वरूपी कसा मार्ग काढता येईल, केंद्राकडे आपला गेलेला प्रस्ताव कसा मंजूर करून घेता येईल, हे काम आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे.